मिट्टू अण्णा तालमीतील अ, क- दोन मुलीने अ, देश पातळीवर अ, स- कुस्ती स्पर्धा जिंकून अ, गोल्ड मेडल अ, इथं प्राप्त केलेलं आहे आणि त्यामुळं आज त्यांचा अ, परंडाच्या या तालमीमध्ये ए, या ठिकाणी त्यांचा सत्कार होत आहे. आमच्यासोबत त्यांचे अ, या तालमीचे वस्ताद आहेत, काय नातेवाईक आहेत आणि ज्यांनी गोल्ड मेडल अ, प्राप्त केलेला आहे त्या मुली देखील आज त्यांचा या ठिकाणी अ, सत्कार होत आहे. तर एक मुलगी आहे अहिल्या अ, आणि हां आणि दुसरी रोहिणी मेहेर. हे ह्या दोन मुलींना आपलं परंड्याचं नाव अ, संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्रभर केलेलं आहे. त्यांनी अ, जम्मू काश्मीरसारख्या मोठ्या अ, राज्यामध्ये अ, विजय प्राप्त केलेला आहे. त्या आज त्या या ठिकाणी त्यांचा सत्कार होत आहे आणि त्यांचं काय ध्येय धोरण आहे पुढं, आज त्यांचं थोडं आपण त्यांच्याशी डायरेक्ट चर्चा करू. अ, तुझं नाव गाव सांग अ, पूर्ण.
माझं नाव रोहिणी नारायण मेहर.
अ, तू कधीपासून ह्या तालमीमध्ये अ, सराव करते?
मी चार वर्ष झालं सराव करते.
बरं, आज जे स्पर्धा झाल्यात ते अ, कोणत्या वजन गटातून स्पर्धा झालेल्या आहेत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाच्या विद्यापीठाअंतर्गत राज्यस्तरीय जुदो स्पर्धा झाल्या होत्या.
हं.
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस किलो वजन गटात माझा प्रथम क्रमांक आला होता आणि भोपाळ, मध्य प्रदेश येथे होणाऱ्या नॅशनलच्या स्पर्धेसाठी माझी निवड झाली.
नॅशनल परिसर झाली आणि दुसरी ते अ, हं, हं.
तिथं राऊंड काढलेलं सांग, चार राऊंड झाले.
बरं, त्या अ, कोणकोणत्या राज्याचे त्या ठिकाणी स्पर्धक आले होते?
साऊथ, पंजाब,
तिथं मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, आंध्रा.
साऊथ.
म्हणजे देशातील विविध राज्यातून तिथं ते अ, खेळाडू आले ते त्यां त्यातून तुझा पहिला क्रमांक आला, तुला यश मिळालेलं आहे आणि आज या ठिकाणी तुला गोल्ड मेडल मिळालेलं आहे. ठीक आहे, तुला ट्रेनिंग कोण देतं? तुझं ट्रेनर कोण आहे?
मा माझे वडील.
वस्ताद तुझे वडील आहेत. म्हणजे वडिलांना तालीम बांधली आणि आपल्या या तालमीमधून आपल्या मुलीला एक उत्कृष्ट पैलवान बनवण्याचं त्यांचे जे स्वप्न आहे ते कुठेतरी पूर्ण होताना दिसत आहे. आणि त्यांचे आजोबा मिट्टू अण्णा मेहेर हे एक गाजलेले पैलवान होते आणि त्यांची नात आज त्यांच्या पश्चात त्यांच्या नंतर ते एक त्यांनी एक मोठं नाव केलेलं आहे. आणि याच तालमीची एक दुसरी एक मुलगी आहे, पुढे ये जरा, पुढे ये पुढे. अ, त- तुझं काय नाव सांग ना पूर्ण.
माझं नाव अहिल्या नवनाथ लवटे. मी मूळ मूळ अ, नाडी, राहणार नाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूरचे आहे. माझं गाव परांड्यामधून अगदी सात ते आठ किलोमीटर अंतरावर आहे.
हं.
पण अ, मी अगदी पाचवी ते सहावीत असतापासून अ, जवळपास आज चार पाच वर्ष झाली मी अ, आमच्या गावातून गाडीवर ये जा करून या तालमीमध्ये सरावासाठी येते. अगदी आमच्या तालमीचं स्वरूप पहिलं काही दिवसापूर्वी खूप लहान होतं, पण आज दिवसेंदिवस बदल होत गेला आणि मी अगदी लहानपणापासून माझे गुरुवर्य नारायण मेहर यांच्या अ, हाताखाली मी सराव केला, मेहनत केली आणि अ, जम्मू काश्मीर येथे झालेल्या अडुसष्टवी राष्ट्रीय म्हणजेच नॅशनल स्पर्धा, या स्पर्धेमध्ये प्रथमतः ही एक उशू स्पर्धा आहे आणि उशू हा असा खेळ आहे, या खेळामध्ये कुस्ती आणि बॉक्सिंग हे दोन खेळ मिक्स असतात. ह्या स्पर्धेत प्रथमतः जिल्हास्तरीय स्पर्धा होते, नंतर न विभागीय होते आणि त्यानंतर राष्ट्रीय राज्यस्तरीय होऊन राष्ट्रीय स्पर्धा होतात. तर मी या अ, जिल्हास्तरीय, विभागीय आणि राज्यस्तरीय ह्या तिन्ही स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून माझी राज्य राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आणि ती स्पर्धा बावीस ते सव्वीस नोव्हेंबर अ, या रोजी जम्मू काश्मीर येथे झाली. आणि त्या स्पर्धेमध्ये माझी अ, पहिली फाईट किंवा पहिली कुस्ती ओडिसाच्या प्लेयरसोबत झाली. त्या प्लेयरला मी अ, हरवून किंवा आसमान दाखवून माझी दुसरी फाईट दिल्लीतील खेळाडूशी झाली. त्यानंतर ना मणिपूरच्या प्लेयरलाही मी तसंच पराभूत करून मी फायनल म्हणजेच अंतिम फेरीत प्रवेश केला आणि अंतिम फेरीमध्ये अ, मी अ, जम्मू काश्मीरच्या प्लेयरसोबत माझी कुस्ती लागली आणि ती कुस्ती खेळत असताना माझ्या डोक्यात एकच विचार होता की जे मी चार वर्षापासून माझ्या वस्तादांशी स्वप्न बा माझ्या डोक्यात हृदयात बाळगत होते, माझ्या आईवडिलांची स्वप्न, इच्छा आकांक्षा माझ्या माझ्याशी जोडलेल्या होत्या, ती तेवढ्याच इच्छा आकांक्षा मी माझ्या डोक्यात बाळगत होते आणि तोच विचार घेऊन मी जम्मू काश्मीरच्या प्लेयरला एकतर्फी म्हणजे बारा पॉईंट पॉईंटने पुढं राहून तिच्यापेक्षा बारा पॉईंट जास्त घेऊन मी तो फायनलचा सामना जिंकले आणि त्या ठिकाणी दाखवून दिलं की आपल्या परांड्याची माती किती कसदार आहे आणि महाराष्ट्राचे प्लेयरही किती कसदार आहेत. आणि मी हे करून त्या ठिकाणी गोल्ड मेडल आणि माझी ती पहिलीच राष्ट्रीय स्पर्धा मी खेळले आणि त्या स्पर्धेमध्ये अ, प्रत्येक राज्यातून प्रत्येक वजन गटात खूप मुली आल्या होत्या. तर त्या सर्व मुलीतून विशेष म्हणजे बेस्ट प्लेअर किंवा प्लेअर ऑफ टुर्नामेंट हा अवॉर्ड त्या जम्मू काश्मीरने ऑर्गनाईज करून पूर्ण स्पर्धेतील मुलींमधून तो अवॉर्ड फक्त मला दिला. आणि हे माझे मी माझे भाग्य समजते की अ, नारायण माळी यांच्यासारखे मला गुरुवर्य लाभले. तसेच आमचे सर्व तालमीशी जोडलेली ही सर्व माणसे आम्हाला प्रत्येक वेळेस प्रोत्साहन देतात किंवा प्रत्येक वेळेस आम्हाला प्रोत्साहन देतात की तुम्ही करू शकता आणि तुम्ही तुम्ही करत राहा. आणि यांच्याच प्रोत्साहनामुळं, आमच्या सरावामुळं, आमच्या वस्तादांमुळं आणि आमच्या आईवडिलांमुळं आज आम्ही पुढं जात आहोत. आणि आमच्या गुरुवर्यांनी जे आमच्याकडून अपेक्षा ठेवली आहे की इंटरनॅशनलला गोल्ड आणा, एक दिवस आम्हीही तालुकास्तरीय खेळलो आहे आणि तालुकास्तरीय स्पर्धेत देखील हार आम्हाला पत्करावं लागली आहे, असा एक वेळ होता. पण आज आम्ही देश देशस्तरीय किंवा राष्ट्रीय स्तरावर आज आम्ही गोल्ड मिळवले. असंच आम्ही सांगतो की आज जरी आम्ही इंटरनॅशनलला गोल्ड नाही मिळवू शकलो तरी आम्ही आमची मेहनत वाढवतो आणि नक्कीच एशियन गेम्समध्ये म्हणजेच इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये आम्ही आपल्या परंडा तालुक्याला गोल्ड मेडल नक्कीच मिळवून देऊ. धन्यवाद.
आपण पाहू शकता परंड्यासारख्या एका अ, छोट्याशा तालुक्यातून या मुलीनं अ, पूर्ण आपल्या जम्मू काश्मीरसारखं या मोठ्या राज्यामध्ये जाऊन यश मिळवलेलं आहे. आणि यापुढे देखील आम्ही असंच अ, आपल्या गुरुच्या आशीर्वादाने स्वप्न पूर पूर्ण करण्यासाठी असंच अ, एक मोठं स्वप्न त्यांनी अ, घेऊन त्यांची वाटचाल पुढं करण्यास अ, चालू राहणार आहे. आणि या ठिकाणी आज आपण पाहतो की परंड्यासारख्या एक छोट्याशा तालमीमधून एक अ, चांगले अ, चांगले हे अ, पैलवान मल्ल तयार होत आहेत. आपल्या अ, या तालमीचे वस्ताद नारायण मेहर सुद्धा आपल्या सोबत आहेत. अ, तर मला एक सांगा, हे कधी वर्षापासून हे तुम्ही तालीम चालवता?
तालीम चालवायचं म्हणजे वडील मोठे पैलवान होते, ते खरे गुरु आहेत आमचं दैवत म्हणजे ते आहेत.
हं. हं.
आणि त्यांनी जी सांगितलं, त्यांनी जी शिकवण दिली त्या मार्गाने मी चाललोय. तर त्यांच्या आशीर्वादाने आज आपल्या परांडा तालुक्यातून नॅशनलला गोल्ड आणणं म्हणजे मी मगाच सांगितलं की सोपी गोष्ट नाही. दहा दहा वर्षे कोल्हापूर पुणे करून जिल्हा निघत नाही, पण आज समजायच्या तुमच्या आशीर्वादाने आणि लेकरांनी त्यांच्या त्यांच्या आत्मविश्वासाने केल्यामुळं आज ही आज आपल्याला गोल्ड मेडल आज दिसतंय. फक्त इंटरनॅशनल त्या लेकरांनी गोल्ड आणावं एवढीच अपेक्षा करतो त्या दोघीकडून. आणि माझी छोटी जी बाळ आहे ती ही अशीच होती. हे ज्या दोन मुली आहेत का सेम अशा ह्या बा, ह्या बा ही आता ही दोन मागं तयार केलेत अजून, कारण ह्यांच्या मागं कोणी नाही कोणी.
हं.
ही बारकी पिढी आमची, आमच्यात मोठा पैलवान बी आहे या इकडं.
मी जरी कुठे गेलो आणि काय कामानिमित्त बाहेर असलो तर समधी जबाबदारी ही बघतो. लागलं किंवा कोणाला काय झालं, कोण आजारी आहे, रोज पकडी जा. आणि समजात महत्वाचं माझ्या ही जीवातली माणसं ही चार दिसतात ना, मी कुठं जरी असलो आज हे करायचं आपल्याला लगेच समधी मिळून येणार. आज ही गॅरेजचा धंदा करतात, हे दुधाचा धंदा करतोय, ते दुधाचा धंदा करतात, पण आज जायचंय म्हणलं की समजा विसरून जातात आणि चला तालमीत म्हणतात.
म्हणजे ह्या तालमीसाठी ब- लोकांचं सहकार्य लाभत आहे तुम्हाला?
हो, फक्त आमची एकच इच्छा आहे, मगाशी की म्हणलं का नाही, आज आपल्या एक टायमिंगमुळे किंवा कशामुळे ह्या लेकरांना आपण मॅट मॅटचं स्वप्न आपण दाखवू शकत नाही, तरी त्यांनी मला फक्त मी मातीत प्रॅक्टिस घेतोय, ती मॅटवर कशी खेळतात ही तुमच्या समजाच्या आशीर्वादाने त्यांच्या पुस्तक तुम्हाला व्हिडिओ टाकतो. मॅट म्हणजे काय ती साधा खेळ नाही, मातीत पाय राहतात, त्याच्यात पाय राहत नाही, तरी सुद्धा गोल्ड आणतात ती.
तुम्हाला नेते कोण अपेक्षा आहे का काय मदत? मॅ.
नेत्याकडून अपेक्षा करायची ती फक्त आपल्या तालमीला सहकार्य कोणी ना कोणीतरी करावा, नेत्याने असो, कोण गावातला मोठा पुढारी असो, काय असो, फक्त मॅट आणि मॅटचा हॉल एक दिला तर लेकरं अजून बी सुधारणा होईल. मग आता ही लहान लेकर आहे ती, ही केवढी आहे ती, ही तिसरीला आहे, ही पाचवी, ही तिसरीला आहे, ही चौथीला आहे, ही तुम्ही हा का ही रान. आज ही लेकरं असला गारवा जरी असला तरी नीतीने म्हणे येणार, आणि त्याचे घरचे आई वडील बी समजायला म्हणणार नाही आज जावं लागतंय. आणि लेकरं आजारी पडली तरी बी हे असतंय, कुणाच्या हाती पडल त्यांनी घेऊन जायचं, त्याला बघायचं, त्याचा आई वडील असू द्या इथं नाही तर नसू द्या.
आपण पाहताय की हे जे लहान मुलं आहेत अ, तालमीमध्ये दाखल झालेले आहे, या वस्ताद यांच्या मार्गदर्शनाखाली हे नी कुस्तीचे धडे घेत आहेत. आजचे हे बाल अ, पैलवान अ, भविष्यात हेच महाराष्ट्र केसरी ठरू शकतात, कारण जिद्द आणि टिका चिकाटी जर असली अ, सर्व काही शक्य असतंय. हे- ह्याचं एक ताजं उदाहरण अ, या ठिकाणी अहिल्या आणि रोहिणीनं दाखवून दिलेलं आहे.
स्वप्नात फक्त
हां, त्यांचं जे स्वप्न आहे नक्कीच त्यांना या ठिकाणी यश लाभो अशा शुभेच्छा पण देण्यासाठी काही अ, ते ते हितचिंतक या ठिकाणी सध्या उपस्थित आहे आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आज त्यांचा या ठिकाणी सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस अ, अ, त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहे आणि असंच त्यांची अ, दिवसेदिवस प्रगती होत राहो आणि आपल्या परांड्याचं नाव पूर्ण देशात अ, त्यांनी करावं असं या ठिकाणी भावना व्यक्त करण्यात येत आहेत.
अजून एक सर
आपण पाहू शकता की या ठिकाणी आज हे जे लहान पैलवान आहेत भविष्यात हेच अ, मोठे पैलवान होऊ शकतात.
मागं सरका जरा थोडं थोडं सरका मागं सरका अजून एक मित्र माझा दादा काळे म्हणून आहे.
हां. तर अ, या ठिकाणी आज यांचा या ठिकाणी जे सत्कार झालेला आहे, अ, तर अ, Pujyanagri न्यूजच्या वतीनं पण या अ, दोन्ही मुलींना अ, शुभेच्छा आहे आणि यांची असंच अ, प्रगती होत राहो या ठिकाणी आम्ही असं इच्छा व्यक्त करतो.
कॅरी बॅग बदला, कॅरी बॅग
आणि या ठिकाणी हा सत्काराचा कार्यक्रम अ, या ठिकाणी संपलेला आहे.
ती धरायला लावा तुम्ही सतत तुम्ही
आणि हां हां सत्कार करू, चला ठीक आहे.
सत्कार घ्या की आता.
या दो दोन्ही मुलींचा या ठिकाणी अ, हार टाकून आता सत्कार करण्यात येत आहे.
ती धरा कोणीतरी त्यांचा मोबाईल.
नाही नाही, तुम्ही करा सर.
हं, करा की ते. चला चला आम्ही दाखवतो.
हार घाला तुम्ही.
हां हां हं.
अहो मी काय म्हणतो,
नाही नाही, राहू दे, राहू दे, चल चल जाऊ दे काय नाही नाही क- हं, हं, हं.
या की इकडे कोणी
नाही पण आपण फक्त एक फोटो
हा,
मध्ये या
टाका टाका फोटो. तुम्ही आम्ही नाही. हा, उभं राहा. ए करंट लागेल रे बाबा. हा, ए चल आपण करा.
बारकी. हा सर या की तुम्ही एक तरी फोटो
आम्ही नाही. हा, माझी सुटी मा माझ्या ह्याच्यात कसं मीच. हा, थांबा. ए
चला या ठिकाणी
बारकी पिल्ल्यानं मागे सारखा थोडं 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 मागे सारखा
मागे सारखं
या ठिकाणी या दोन्ही मुलींना या मुलींचा या ठिकाणी सत्कार करून यांना शुभेच्छा देण्यात येत आहे.
आवाज
आणि या अ, जे वस्ताद आहेत या तालमीचे नारायण मेहर यांना पण अ, शुभेच्छा आहे, कारण यांनी चांगली मेहनत या ठिकाणी घेतलेली आहे. त्याचंच फळ आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
इकडे बघा, तुम्ही दिसत नाही पलीकडे सर. हा बस. हा, आता इकडे बघा सगळे. तुम्ही सुधार त्याच्यावर वर धर, वर धर थोडं.
आलोय आलोय गोल्ड मेडल आल्यावर थांबा तेवढा आता ती ट्रॉफी दुसऱ्या
हा, धरा की हातात तर धर दे तुम्ही.
हम्म. आणलंय.
हम्म, बरोबर आलं ती.
हम्म, हम्म. टायमाला हां.
उधर रुक ये तुम उधर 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 उधर. हा
पटका पटका पुढे तिथला एक पटका दे
आ- आपण पाहू शकता की यांनी जे गोल्ड मेडल मिळालेलं आहे त्यांचे ट्रॉफी आत्ता त्यांच्या प- पालकांनी घेऊन आलेला
हा, इकडे बघ.
वडिलांनी घेऊन.
आहे. हां, त्यांच्या अ, अ, अहिल्याचे वडील यांना माहीत पडलं की आपल्या मुलीचं इथं कुठेतरी कौतुक सुरू हो, आले झालेलं आहे, त्यासाठी त्यांनी नाडीहून या ठिकाणी त्यांचं जे गोल्ड मेडल आहे ते आत्ता ते घेऊन इथं या ठिकाणी पोचलेले आहेत. आणि त्यांचं वडिलाचं सुद्धा कौतुक करावं, कारण त्यांनी आपल्या मुलीला या अ, पर्यंत एक झेप घेण्यासाठी प्रोत्साहित केलं, सहकार्य केलं, त्याबद्दल अ, त्यांचंसुद्धा अ, या ठिकाणी कौतुक करायला पाहिजे खरं तर.
आणि आपल्या अ, परंडा तालुक्यातून असेच अ, पैलवान घडत राहू हीच या ठिकाणी सदिच्छा अ, व्यक्त करण्यात येत आहे. आणि या ठिकाणी आता सत्काराचा कार्यक्रम संपलेला आहे आणि आम्ही आमचं लाईव्ह प्रसारण या ठिकाणी आता समाप्त करत आहोत.
तुम्ही लावा.